काना शब्द चार अक्षरी शब्द आ आस पास, आस पास। आरामात, आरामात। र आरपार, आरपार आराधना का ट कालपट का र र कारभार, कारभार। खा ना वळ खानावळ खा म गा व खामगाव गा व गाडा गावगाडा घा टा व र घाटावर चा ल ता ना चालताना छा छापखाना छा या ता छायाताई जा य फ ळ जायफळ जा ग जागरण झा डा व र झाडावर टा र टारझन का ठा व र काठावर डा क डाकघर ढा ल, ग, ज, बा, ना व र बाणावर ता ल, ज, तालबाज, ता स भ र, तासभर, था ट, ट, मा, थाटमाट, दा ता व र दातावर दा धा र न साधारण राई राधा राधाबाई ना गा ज नागराज, नागराज पाळा पावसाळा मा या जाळ माया जाळ रा म फळ रामफळ ला ल लालसर शा न दा र उ शा उषा ई उषाताई भा द भाषावाद सा य सायकल हा ल चा गाजराचा, गाजराचा छा न छा न छान छान ह हर र हरणार